Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. घरात भाजी नसताना प्रत्येक गृहिणीला पडलेला प्रश्न तो म्हणजे आता काय करू. तर आज आपण जी रेसिपी पाहणार आहोत ती पोळीसोबत भाजीचं काम व भातावरती आमटीचं काम करते. रेसिपी अगदी सोपी आहे आणि घरात सगळ्यांना नक्की आवडेल. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात 2 मध्यम आकाराचे टमाटर, पिकलेले लाल टमाटर कट करून घेतले आहे ते घेऊ. त्यामध्ये घालूया पोहे खायचे 4 चमचे डाळव. आता याची मिक्सरमधून फिरवून बारीक पेस्ट करून घेऊ. तर हे बघा, इथे छान अशी मस्त फाईन पेस्ट तयार आहे. आता भाजी करू. त्यासाठी गॅसवर कढई तापायला ठेवली आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल घालू. तेल आपल्याला थोडंसं जास्त घ्यायचं आहे. तेल गरम झालं आहे, त्यामध्ये मोहरी घालू. मोहरी तडतडली आहे, त्यामध्ये जिरे घालू. गॅसची फ्लेम लो करू. इथे मी 4 ते 5 कढीपत्त्याचे पानं धुवून घेतलेले आहे, ते घालू आणि एक हिरवी मिरचीमधून कट केलेली आहे ती घालू. 2 उभे मध्यम आकाराचे कांदे मी कट करून घेतलेले आहे ते घालू आणि कांदा गुलाबी रंग येईपर्यंत आपण परतून घेऊ. साधारण 1-1.5 मिनिटामध्ये कांदा गुलाबी रंग येईपर्यंत परतून झालेला आहे आणि कांदा किंचित सॉफ्ट देखील झालेला आहे. गॅसची फ्लेम आपण लो करू. यामध्ये एक एक करून आपण सगळे सुके मसाले घालू. सगळ्यात आधी घालूया यामध्ये हिंग, हळद, लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आणि कच्चा मसाला. हा कच्चा मसाला मी घरी बनवलेला आहे, अतिशय चविष्ट लागतो, अतिशय सोपी रेसिपी आहे, झटपट 5 मिनिटात बनवून तयार होतो. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आपण त्याचा नक्की लाभ घ्यावा. आता हे सुके मसाले आपण कांद्यासोबत एक अर्धा मिनिटं परतून घेऊ. तर मसाले कांद्यासोबत साधारण अर्धा पाऊण मिनिटं मी परतून घेतलेले आहे. आता टमाटर आणि डाळ्या मिक्सरला बारीक करून घेतली होती ती घालू. मीडियम गॅसवर 1 मिनिटं परतून घेऊ. व्यवस्थित परतून झाल्यानंतर पाणी घालू. आता यामध्ये इथे मी पाऊण ग्लास पाणी घालत आहे. आता तुम्हाला भाजी कितपत दाटसर हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालावे. हे मिश्रण शिजल्यानंतर दाटसर होते, त्यामुळे यामध्ये थोडं पाणी जरी जास्त झालं तरी चालेल. मला हे मिश्रण थोडं घट्ट वाटत आहे, त्यामुळे यामध्ये आपण थोडं पाणी अजून घालू. डाळव असल्यामुळे शिजल्यानंतर हे खूप घट्ट होतं, म्हणून यामध्ये पुन्हा आपण पाव ग्लास पाणी घालू, म्हणजे एकूण 1 ग्लास पाणी घातलं आहे.
मिश्रण पातळ जरी झालं तरी भातासोबत किंवा यासोबत पोळी कुस्करून खाता येते. बघा रंग पण किती सुरेख आला आहे. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालू. आवडत असल्यास तुम्ही यामध्ये गरम मसाला देखील घालू शकता. आता माझ्याकडे आज नेमकं गरम मसाला नाही आहे, नाही तर त्या मसाल्यामुळे पण खूप छान चव येते. आणि आता आपण हे एक 6 ते 7 मिनटं आपण शिजवून घेऊ. साधारण एक 7 ते 8 मिनटं मी हे मीडियम फ्लेमवरती शिजवून घेतलं आहे. आता यामध्ये आपण टमाटरची रेसिपी आहे त्यामुळे आपल्याला आंबटपणा ॲडजस्ट करण्यासाठी बघा गवत लागलेलं आहे, आंबटपणा ॲडजस्ट करण्यासाठी आपल्याला गुळाची चव घालायची आहे. आणि त्यानंतर घालूया धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 मिनिट आपण मिक्स होईपर्यंत आपण शिजवून घेऊ. 1 मिनटं शिजवून झाल्यानंतर गॅस बंद करूया. अशी ही मस्त अप्रतिम चवीची आमटी तयार आहे. कोणतीही भाजी नसेल तेव्हाही आमटी तुम्ही बनवू शकतात. गरमागरम भातासोबत पोळीसोबत अप्रतिम लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.